वाह, टाया बी अशा वाजरा तुम्ही जसा का मी बचत गटना हप्ता वाटा लिहिली. <laughs> अहो आते दी का काय, अहो आते दी का काय, मी देवाली आहेस का? अरे कितल्या का बानगडी होत ना, वायर नाही थैली सण जितला माणूस तम्मन गरमाई निघाला ना तिथला बामटान का संध्याकाळ गरमा घुसस. जी दल्ली सांगस ना काही तोंड काढ नका तताच राहायच्या, ती दल्ली लाव गरमाईचं सांगास माणूस जराशी चाटी दे मला, <laughs> चाटी दे. पाचोरा शेंदूरनी जाई राहीनी. लगेच दुसरं गाणं ऐकलं त्याने, भाऊ म्हणा सम्राट. तिसरं गाणं ऐकलं त्याने, आज तिने आहेत निराट. आणि त्याला असं वाटलं आपण बी लगीन करायला पाहिजे होतं, आपला बी लगीन मासा गाणं वाजतात, आपले बी लेकरे पोरे होतात, आपण बी संसार मग गोडावर बोटूत नवरदेव ना काय आनंद राहत, गरमा बाई कसं लगेच चालू चालू लगीन होय ना का बाकीच कन पाणी देवालेस आपण पाणी लेवो, आपण तिनं ऐकायला लागलो का लगे आपली दल्ली कथा कथा बोलस. ते तो त्याच्या त्याच्या मनातले स्वप्न असे रंगवत होता. आणि झोपता झोपता जे स्वप्न पाहिले, स्वप्नीचे चेले जाईल स्वप्नात ते लगीन वरात केल, गाणं ऐकेल, ते बठ्ठ जसं स्वप्न पडलं तसं स्वप्नात घोड्यावर बी बसला, लग्नही झालं, पहिलं मुई दुसरं मुई, पहिलं लेकरू दुसरं लेकरू तिसरं लेकरू, सपनमा चार पोरे हुईया, स्वप्नात चार पोरं. आणि स्वप्नात ते चारी चारी पोरे पप्पा तथा सरक ना, सपमा तथा सरकी घ्या. दुसरं पोरं कहून अप्पा अप्पा सरक रे बा तथा, लगेच तथा हाको सरकी घ्या. लगेच तिसरं पोरं कहून अप्पा अप्पा मला झोप लागेल बस लागतं, लगेच तथा सरकी घ्या. चौथं पोरगाने बी बरोबर धीरे धीरे ती येर ना कोपरा लई ना, स्वप्न झोपे ते चालू आणि सरकतोय तिकडे धीरे धीरे. तेवढा मग बाई गरमा बांडा कुंडा दुऱ्यांती राब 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 या बरं कपाशी याचो काही जसा दिन उगनाक तशी संध्याकाळी जात, पण माणूस बी काही चिंता नाही. या बटा भांडा कुंडा लेकरे पुरेस ना आपण आवरो हे भांडा बुचकं बी कुदच्या माणूस ना त्याला दल्ली बी आराया मारते, काही जीवले शांतता राहत नाही, हात मीत पुसत पासत होणे ओ बहीण सरका दादा. आणि हे कुठं होतंय जागृती अवस्थेत सपनमा बाईनी पुऱ्यासनी सांगा सरका सरका येर ना कोपरा ली घ्या, बाईनी एकच आसाठी मा येरमा पुडी घ्या.
एका जासाठी मा येरमा पडी गया. आणि मग वट्टावर मो मंदिराच्या बाजूच्या वट्यावर तीन चार पोरं बसले होते. म्हणे येरमा दपकन आवाज ना त्या पोरे पळत पळत घ्या. पोरे येरमा म्हणे, बाबा तू येरमा आणि जप तू तर जपेल होता ना. म्हणे काय करू भो, मी लगीन काय सपन मा एक पोरग होय ना, दोन पोरग होय ना, ते मनपा जपाल ना मी सरकनो, तिसरं होणं मी सरकनो. बाई भांडा कुंडा आवरी उनी तिने सांग ऐ तता तता सरकता येरमा पडी गो. आणि बाबा गुपचूप होई गया आणि त्या पोऱ्या हसायला लाग्या. म्हणे बाबा तू सपन मा इथला उपक्रम का टाका. त्या मुलांचं हसणं बाबाने ऐकलं आणि बाबा गुपचूप होई गया. आणि त्या पोरेसना हसणं बनू गेलं, मग बाबा हसायला लागणार. <laughs> वा. म्हणे आम्ही हसनो येरणा वर येत, पण तू येरमा पुढे जण काम अशी राहणार. अरे म्हणे मी जप मा बाई करीत होती ना येरमा पाट्टा कमाले, तुम्ही तर खरं करण्या बाया करीले, तुमनी काय अवस्था होई.